तीन मैलावर भाषा बदलते, त्याचप्रमाणे तेथील खानपानही बदललं जातं. आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रात खास करून वेगवेगळे मसाले तयार होतात. प्रत्येक घरात वेगळा मसाला बनवला जातो, खाल्ला जातो. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, ज्याला ghatimasala म्हणतात किंवा चटणी, या मसाल्याची ओळख म्हणजे त्याचा रंग, स्वाद आणि हा मसाला थोडासा ओलसर असतो. सोलापुरी कांदा लसूण मसाला किंवा ghatimasala हा थोडासा सैल सुटसुटीत असतो, ओलसर नसतो. जेव्हा आपण याची मूठ बनवतो म्हणजेच हा मसाला कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे, ही याची ओळख. कांदा लसूण मसाल्यानंतर सगळ्यात जास्त मागणी ज्या मसाल्याची असेल तो म्हणजे मालवणी मसाला. बरं, हा मसाला फारसा तिखट नसतो. या मसाल्यामध्ये चार वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या वापरल्या जातात. शंकेश्वरी मिरची, पांडी मिरची. बऱ्याच वेळा मसाला बनवताना खरी फसवणूक ही मिरच्यांमध्येच होते. मिरच्या कोणत्या आहेत, त्या चांगल्या आहे का, डुप्लिकेट आहेत, ओरिजिनल आहेत, याची ओळख तुम्हाला असायला हवी. मालवणी मसाला फारसा तिखट नाही, पण चवीला अप्रतिम लागतो. त्यानंतरचा तिसरा जो मसाला आहे तो म्हणजे काळा मसाला. विदर्भ भागामध्ये जो मसाला तयार होतो त्याचा रंग अगदी काळा असतो, पण आमच्याकडे जो मसाला तयार होतो त्याचा रंग हा थोडासा ब्राऊन येतो. मराठवाडा विदर्भामध्ये अजून एक मसाला तयार होतो तो म्हणजे येसूर, एसवार किंवा एसर अशी वेगवेगळी नावं याला आहे. आणि हा एकमेव असा मसाला आहे की ज्यामध्ये मिरचीचा वापर केला जात नाही. बाजरी, तांदूळ, डाळ आणि निवडक गरम मसाले. पण बाजरी अगदी खरपूस भाजून घ्यायची आहे, डाळ, तांदूळ आणि गरम मसाला देखील. त्यानंतर हा मसाला तयार होतो. व्हेज खा किंवा नॉनव्हेज, यामध्ये हा मसाला वापरून बघा, अगदी अप्रतिम चव भाजीची येते. आणि हा मसाला याची वेगळी अशी आमटी करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता जेव्हा भाजीला काहीच नसेल, किंवा मग मऊ भातावर एसवार घालून वरतून तूप घालून जरी खाल्लं तरी अप्रतिम लागतं. yesurmasala विकत मिळत नाही, तो तुम्हाला घरीच बनवावा लागेल. वेळ असेल तर घरी बनवा, नाहीतर आपल्याकडून ऑर्डर करू शकता. हे चारही मसाले आपल्याकडे उपलब्ध आहे विक्रीसाठी. नऊशे नव्याण्णवमध्ये हे चारही मसाले, त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी आहे. डिलिव्हरी चार्जेस नाही, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात फ्री होम डिलिव्हरीसोबत तुम्ही हे चारही मसाले ऑर्डर करू शकता. शंभर टक्के डंकावर कुटलेले आहेत, नैसर्गिकरित्या बनवलेले अस्सल स्वादाचे महाराष्ट्रीयन हे मसाले जरूर ऑर्डर करा. त्याचसोबत अजून एक पीठ, जे पीठ तुम्हाला कुठल्याही मॉलमध्ये किंवा किराणा दुकानात उपलब्ध होत नाही. इडली, डोसा, उपमा, पोहे, थालीपीठ, घावणे या सगळ्यांची प्रीमिक्स अगदी किराणा दुकानापासून मॉलपर्यंत सहज उपलब्ध होतात. पण हा देखील तितकाच पारंपरिक पदार्थ आहे. महाराष्ट्रातील काही भागामध्ये हा पदार्थ आवर्जून अजूनही बनवला जातो, पण त्याचं हे पीठ तुम्हाला कुठेही विकत मिळणार नाही आणि ते आहे दालबट्टी प्रीमिक्स. म्हणजेच दाल बाटीसाठी जे पीठ वापरलं जातं हे रेडीमेड पीठ तुम्हाला कुठेही विकत मिळणार नाही.
या पिठामध्ये फक्त चवीनुसार मीठ घालायचं, पाणी घालून कणिक भिजवून लगेचच तुम्ही बट्ट्या बनवू शकता. त्यामुळे अगदी बनवायला सोप्या, तुमचं काम नक्कीच सोपं होईल. आणि जर तुम्हाला बट्टीचं हे पीठ हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्या लिंकवर जाऊन क्लिक केलं की तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल, प्रोडक्ट्सची किंमत किती आहे आणि हे सगळे प्रोडक्ट फ्री होम डिलिव्हरी आहे, त्यामुळे जरूर ऑर्डर करा. आधीपासूनच घरातून मी वेगवेगळ्या लाडवांची ऑर्डर घेते, थालीपीठ भाजणी, चकली भाजणी असेल, पण तुमच्यापर्यंत पोचायला थोडासा उशीर झाला. तर हे चारही मसाले आणि त्याचसोबत डाळबट्टी प्रीमिक्सचं हे पीठ जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप लिंक आहे, त्यावर फक्त क्लिक करा, संपूर्ण माहिती मिळेल. नऊशे नव्याण्णवमध्ये तुम्ही चारही मसाले ऑर्डर करू शकता, ते देखील फ्री होम डिलिव्हरी. नऊशे नव्याण्णवमध्ये चारही मसाले, ते देखील फ्री होम डिलिव्हरी. त्यामुळे जरूर मसाले ऑर्डर करा. कसे वाटले कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.